मित्रांनो, जे 9/12चं मैदान झालं, पारंपरिक मैदान आहे. या मैदानात चारही बैलांना विभागून पारितोषिक देण्यात आलं एक नंबरचं. पैलवान असेल, रायफल असेल, या जोडीचेही अभिनंदन, त्यांनी एक नंबर केला. विभागून दिला सर्जा सर्जा या बैल जोडीला.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बैलगाड्यातील एक ज्येष्ठ बैलगाडी मालक जावेदभाई तांबवे यांचा सर्जा अखेर मोठ्या मैदानात यश मिळालं.
प्रथमतः नमस्कार. यश तुम्ही कष्ट घेतलं आणि सर्व येणारी टीम असेल किंवा तुमचे हितचिंतक असतील, या सर्वांचे प्रयत्नांची पराकाष्ठा असेल तर 100% यश हे तुम्हाला मिळणारच. आणि यश मिळालं तर ते खिलाडी वृत्तीनं जिरवलं पाहिजे आपण. ना अपयश मिळालं तर नाउमेद व्हायचं नाही आपण.
बर.
आपल्या परीनं आपण बाबा कुठं चुकलो किंवा काय झालं ते चुकीची आपण दुरुस्ती केली पाहिजे, असं आपलं माझं वैयक्तिक मत आहे.
पण पैरा पाहिलं तर म्हणजे कुणाला माहिती नाही, म्हणजे बैल पाळायचा तो अनेक मैदानं गाजवलेलं आहे, पण ह्या मैदानात हाच पैरा घालावा म्हणजे कुणाला अपेक्षित नसताना कसं काय?
आत्ता बैलगाड्यातली सद्य परिस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगतो, काही ठराविक बैल आहेत हे <laughs> थोडं इकडे तिकडे पैरे होत नाहीत, ते त्यांच्यातल्या त्यांच्यातच होतात. आता थोडं काय आमच्यावर पण लोक नाराज असतील, मी त्यांची माफी मागतो. देता येत नाही बैल, करता येत नाही, कारण ह्या खेळात आता अशी अवस्था आहे, एक दोन अड्डे तुमचा बैल जर गुलालात नाही राहिला तर तुम्हाला लोक पैऱ्याला बैल देत नाहीत आणि हा फेकला जातो.
त्या स्पर्धेतूनच फेकला जातो
कारण मी जस्ट आता 7 अड्डे म्हणजे सातेवाडीच्या अड्ड्यापासून आमचा गुलाल तुटला, तेव्हापासून भरपूर स्ट्रगल आम्ही केला. पण आमची म्हणजे सर्व टीम असेल, आमचे हितचिंतक असतील, कोण नाउमेद झाले नाहीत. बा आज ना उद्या आपला दिवस येईल या आशेवरती किंवा परमेश्वराने आम्हाला कुठंतरी आमच्या पाठीमागं उभं राहील, डोक्यावरती त्याचा आशीर्वाद राहील, या आशेवरती आम्ही मार्गक्रमण करीत राहिलो आणि त्यातून आज आम्हाला यश भेटलं.
बर, यश भेटलं. मी हे सर्जाचा प्रवास लहान असल्यापासून बघितलाय. बैल घडत घडत इथपर्यंत आलाय, पण मधी त्याच्या पूर्ण एक करिअरला एक आपण बॅड पॅच आला होता, म्हणजे बैल अक्षरशः आजारी उठेल का नाही ह्या परिस्थितीतून आज एवढ्या मैदानात यश, तर तो काळ मला जाणायचे कसं काय कशा पद्धतीनं तो बघता?
काय ॲक्च्युली म्हासुर्ण्याच्या अड्ड्यामध्ये एक 1.5 वर्षापूर्वी आपल्या बैलाला अपघात झाला होता. म्हणजे बैल जरा म्हणजे सुट्टीला थोडी गडबड झाली, पलीकडे गेला पलीकडच्या तासात आणि त्या गाडीच्या छकड्यामध्ये बैलाचा पाय अडकला होता. त्याची कुणी उजव्या पायात बैलाच्या जवळजवळ असं एक बोट पूर्ण जात होतं, वरती एक आणि खालती असं पूर्ण बोट, एवढी मोठी जखम होती. आणि त्यावेळी असं म्हणजे गाडीत पिकअपमध्ये बैल भरायला 200-300 फूट आम्ही घेऊन गेलो, तेवढं अंतर त्याला जायला एक 15-20 मिनटं लागली होते. म्हणजे पायच टेकत नव्हता बैल. त्यावेळी बऱ्याच लोकांना असं वाटलं की बैलाचा पाय लागायचा नाही किंवा पाय मोडला, हे झालं ते झालं. पण एक परमेश्वरावरती माझी नितांत श्रद्धा आहे किंवा सर्व त्याचे जे चाहते आहेत, हितचिंतक आहेत, त्याच सर्वांच्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती तो परत एक महिन्या दीड महिन्यात उभा राहिला. थोडंसं आम्हाला कष्ट घ्यावं लागलं आणि त्यावेळी त्या काळात वैद्यकीय मार्गदर्शन आमचे स्थानिक डॉक्टर मोळावडे असतील, त्याचप्रमाणे शिरवळचे डॉक्टर मेश्राम असतील आणि महत्त्वाची भूमिका पार पाडणारे आमचे मार्गदर्शक डॉक्टर माळी म्हणून आपल्या बेडगला आहेत.
बर.
आणि पहिला बैल आपला तिथं जाऊन आला आणि तिथून आल्यापासून माझ्या हिशोबाने या शर्यत क्षेत्रातली खूप बैलं त्या माणसांनी दुरुस्त केली. कारण म्हणजे काय कुठं प्रॉब्लेम असतील काय असतील त्यांच्याकडून सॉल्व्ह झाले. त्या या सर्वांचा मी आयुष्यभर ऋणी राहीन.
बरं, आता तुम्ही ऋणी राहणार असं म्हणताय, पण तो काळ असा असतो की बैल उभा राहील का नाही, कारण त्याला गंभीर दुखापत झाली होती, त्यातून उभा करणं, त्यातून परत एक आपण म्हणून रुटीनला लावणं, तर रुटीनला लावताना काय काय अडचणी काय काय आल्या? डॉक्टरांनी मदत केली, पण एक मालक म्हणून आपण त्याच्या जवळ असतो, काय काय अडचणी आल्या त्यावेळेस?
तसं पाहायला गेलं तर मी सुरुवातीला आल्याल्याच या क्षेत्रात मला परमेश्वरानं भरपूर यश दिलं. माझ्याकडे दोन्ही हिंदकेसरी बैलं होऊन गेले. हिंदकेसरी सर्जा असेल, त्याचप्रमाणे आवरवाडीचा बाहुल्या घेतलेला असेल, दोन्ही बैलांनी उत्तुंग यश मला मिळवून दिलं. जेवढेही महाराष्ट्रातले नामांकित हिंदकेसरी अड्डे आहेत त्या सर्व अड्ड्यांचा प्रथम क्रमांकाचा मानकरी माझे दोन्ही बैलं झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की ती बैलं गेल्यानंतर असाही माझा काळ होता की मी गटालाही मार खाल्ला आहे.
बर.
आणि त्यावेळी त्या संघर्षात मी असेल, जमीर असेल, आणखी आमचे त्यावेळचे म्हणजे काय साथीदार असतील, त्या सर्वांनी म्हणजे ते सर्व गोष्टी भोगलेत आम्ही. यश काय असते, अपयश काय असते, आणि त्यातून बऱ्याचशाच गोष्टीतनं आम्ही ते घडत गेलो आहे. आता याला पण लागल्यानंतर भरपूर म्हणजे माझा मुलगा असेल, भाचा असेल माझा, रात्र रात्रभर झोपत नव्हते सुरुवातीचे 8-10 दिवस. कारण का तर लघवी केली तर ते ओलं झालं तर जखम त्याची चिघळल. पहिले 8-10 दिवस तर मी कंटिन्यू जागून काढलेत पूर्ण रात्री.
त्यातून जखम क्लिअर होत गेले. परत थोडंसं डॉक्टरांच्या सल्ल्यानं आम्ही बैल अवताला हाकलला, परत फेरे टाकले आणि तिथून परत थोडं थोडं रुटीन लागत गेलं. आणि तिथून दिलीप ड्रायव्हरने मदत केली, परत बैल रुटीनला आणला. आणि सर्जाच्या बऱ्याचशाच जडणघडणीत दिलीप ड्रायव्हरांचा खूप मोलाचा वाटा आहे.
बरोबर. आणि आज तेच स्वतः जाकी म्हणून सर्जाला चालवत होते, त्यामुळे एक मोठं यश.
मी माझ्या कारकिर्दीत त्या माणसासारखा माणूसच पाहिला नाही. कारण का तर आपण दुसरा जरी ड्रायव्हर बसवला तरी आज ती एवढी मोठी या क्षेत्रातली हस्ती आहे, पण ते कधी नाराज नसतात की बाबा मला नाही बसवलं, दुसरा ड्रायव्हर बसवला किंवा हे केलं आहे, असं त्यांच्या कधीही मनात येत नाही. फक्त पायरा वगैरे आमच्या दोघांच्या सल्ल्यानं आम्ही करतो आणि कुणीही बसलं तरी त्या माणसांची म्हणजे आमच्या ड्रायव्हरांची एकच इच्छा असते की बाबा बैल आपला कुठून तरी गुलालात राहिला पाहिजे.
एकंदरीत ह्या सर्जाच्या पूर्ण प्रवासात पाहिलं तर असं म्हणू की बैल कधीतरी पळतो, मालकासाठी पळतो ना आज तो पळाला, मालकासाठी एक दिवस तरी पळतो. म्हणजे किती त्याला आजार असेल, किती अडचणीतनं जात असेल, त्याला पैरा चांगला नसेल, पण एक दिवस मालकासाठी पळतो.
तसं पाहिलं तर मी एक दिवस नाही म्हणणार, बैल हा नेहमीच आपल्यासाठी पळतो. चुका आपल्याकडून मालकाकडून होतात आणि त्याची मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे.
बर.
कारण 7 अड्डे माझ्याकडून चुकत गेलं ना. आता सुद्धा हा पायऱ्यात गडबड झाली आमच्याकडून.
काय चुकत होतं सांगा.
आपण कुठल्या अड्ड्याला बाबा करताना एक तर दोन्ही खांदे आतला बैल असला तरी आमच्या बैलाला चालतोय, आमचा बैल दोन्ही साईड बाहेरशी चालतोय, किंवा एक खांदे तुम्ही गाठला तरी तो त्याची बाजू त्यानं सांभाळली पाहिजे ना. ज्यावेळी तो बैल त्याची बाजू नसेल सांभाळत, मग उलटीकडे आली तर तुमची गाडी मार खाणार. आणि थोडी नशिबाची वेळ आम्हाला साथ नव्हती मध्यंतरी. प्रत्येक अड्ड्यात आम्ही जरी दुसऱ्याचं नाव घेऊन गाडी हाणली तरी कडेला गाडी निघत होती आमची.
तरी कडे.
आणि आज परमेश्वराच्या आशीर्वादानं सेमी फायनलमधून पळाली, त्यात यश भेटलं.
पारंपरिक जर मैदानं पाहिली बैलगाडी शर्यत बंदी उठल्यापासून तर सर्जाचं सगळ्यात मोठं यश का म्हणायचं पारंपरिक मैदानातलं?
तसं बरेचसेच मैदानात घेतलेलं आहे त्यानं यश. म्हणजे जे आता मोठे अड्डे असतील, समजा तुमचा ह्याच्या आपल्या रुस्तुमे हिंदला असेल तिथं फायनलला राहिला, परत साते अड्ड्यात असेल गेल्या वर्षी, असंख्य अड्ड्यात राहिला. आणि माझी एक अपेक्षा असते, मी कधी म्हणजे माझं म्हणणं नसते की इतकाच तितकाच नंबर झाला पाहिजे.
गुलाल घेणं महत्वाचं.
हा आपल्याला जाताना आपल्या डोक्याला एक दोन बोटं गुलाल आणि मुलं आनंदात घरी गेली त्यांना बरं वाटतं, ही अपेक्षा फक्त असते आपली.
आणि त्याच्यासाठीच प्रत्येकजण धडपडत असतो की गुलाल, आणि तो आज पडलेला आहे तुमच्या अंगावर आणि तुमच्या टीमच्या. जाता जाता सांगा की सर्जाचं आता नियोजन, आता जर आज त्यानं एक नंबर घेतला असेल तर त्याचं आता त्याच्याकडून अपेक्षा त्याच्या प्रेमीचीही वाढले असणार आणि तुमच्या टीमचेही वाढले असेल. पुसेगावची तयारी?
अपेक्षा वाढवून देऊन चालत नाही. <laughs> कसं आहे, ह्या क्षेत्रात माप आपल्या अपेक्षा काय हे असतात, ते योग जुळून यावे लागतात.
बर. हम्म.
तुमचे योग ज्यावेळी जुळून येतील त्यावेळी यश 100% तुम्हाला भेटणार.
हम्म.
आणि असं आपण कधीच एक दोन अड्ड्याचं आणि चार अड्ड्याचं झालंय नियोजन वगैरे, एक दोन अड्डे आपण बाबा आता आज झालं आहे, आता समजा 12 किंवा 17 तारखेला आपण करणार नियोजन, ते आज गेल्यानंतर चर्चा होणार आणि नंतर मग आपण नियोजन करणार.
हम्म. हम्म. आजारपणापूर्वी असणारा सर्जा आणि रिकवर झाला त्याच्यानंतर सर्जा, काय त्यात फरक दिसतो? म्हणजे स्वभाव वैशिष्ट्य का कशात कसा फरक दिसतो सर्जाच्यात?
नाही, तसा फरक त्याचे खूप होत गेले.
हम्म.
तसा आदतपणात खूप पळाला. आदतपणात दोन्ही साईड बाहेरने भरपूर फायनल. त्या काळात आमचा गाववालाच म्हणा, आमचा सोन्या ड्रायव्हर आबाईच्या वाडीचा गाडी हाकलायचा, त्यावेळी खूप बैल आपला बाहेरून पळायचा.
हम्म.
म्हणजे आदतलाही पुष्कळ त्याने नंबर. मग त्यावेळी आमचे मित्र असतील रेटरेचे सदाशिव मास्तर यांचा माहिबे असेल, आमचा सर्जा असेल, किंवा आमच्या मासोलीचे सरपंच आहेत त्यांचा श्री असेल, किंवा आमच्या कराड भागातलाच रॉकी असेल, हे 4-5 खोंड त्यावेळी आदतला जाईल त्या अड्ड्यामध्ये आदतच्या राहत होते.
हम्म. हम्म. बर, आता जाता जाता शेवटचा प्रश्न, कारण सगळ्या टीमला जायचं असतं. बैलगाड्यात त्यात कसं बघता, यश मिळालं ठीक आहे, पण रोज संघर्ष आहे इथं, कारण तुम्हाला उद्या पायरा बघावा लागतोच, शून्यापासून सुरुवात.
ते तर खूप आहे. आत्ता पूर्वी कसं होतं, समजा आज आपण इथे एखाद्याला शब्द दिलाय तर तो माणूस पुढचे 4 अड्ड्यानंतर जरी पायरा असेल तरी बदलत नव्हता.
हम्म.
आणि त्यावेळी लँडलाईनवरती पैरे व्हायचे फोन समजा, किंवा मैदानात पैरे व्हायचे. आजची परिस्थिती अशी आहे, आज आपल्या बैलानं गुलाल केला आहे तर 100% तुम्हाला एक मी लय जादा फोन म्हणत नाही, कारण माझा एवढा मोठा बैल नाही आपला, परमेश्वर कृपेनं गुलालात राहतो याचा अभिमान आहे मला.
हम्म.
पण एक 2-3 तरी फोन येतील समजा. पण ज्यावेळी आम्ही मार खात होतो त्यावेळी म्हणजे असं इग्नोर केल्यासारखं होत होत्या काही गोष्टी. आणि हे प्रत्येकाच्या नशिबाला असते, त्यात आपण राग येऊन द्यायचा नाही. ठीक आहे, आपण आपल्या बैलांनी यश मिळवलं तर लोक आपल्याला स्वीकारतील.
बरोबर. मित्रांनो, ह्या चांगल्या वाक्यावर आपण मुलाखत थांबवू. ह्यांचा अनुभव खूप आहे बैलगाड्यात आणि जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे, पण आत्ता बैल पडलेला आहे, जेव्हाची बाजी लावून सर्जा पळालेला आहे. एक नंबरचं तुम्ही पारितोषिक बघू शकता. तर त्यालाही त्रास द्यायला नको आणि सर्व टीमलाही त्रास द्यायला नको. तर तुम्ही असंच यश मिळवत राहा. हा गुलाल जसा सगळ्यांच्या अंगावर पडलेला आहे तसाच नेहमी पडत राहू असं आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू.
सर्व सर्जाप्रेमी आम्ही तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद. मित्रांनो 9/12चं जे मैदान झालं त्या मैदानात एक नंबरचे पारितोषिक हे दोघांच्यात विभागून देण्यात आलं आणि एक नंबरचे मानकरी 9-12चे आहेत. सांगा, ओळख सांगा नंदीची.
मी नितीन भोसले वाघेरी आणि हा माझा सर्जा बैल.
बर.
तर अशी आमची टीम मिळून आम्ही आपला असतो बैलगाड्याच्या नादात.
मोठा गुलाल पाहिलाच का?
हो, तसं झालेत गुलाल, म्हणजे मोठ्या मैदानातला, त्या नामांकित मैदानातला पहिलाच गुलाल आहे आपला एक नंबरचा.
बर.
तसं पहिलं बी एक नंबर झालेलं आहे ते आपलं, पण ह्यो नावाच्या मैदानातला पहिला गुलाल ह्यो.
पारंपरिक मैदानातला मोठा गुलाल. पायऱ्याचं कोणी नियोजन केलं, कशा पद्धतीनं झालं काय?
नाही नाही, ह्या पायऱ्याचं नियोजनाचा मास्टर माइंड माणूस म्हणलं तर जावेद भाया तांबेकर.
हां, त्यांचा कॉल आला होता का तुम्ही गेला होता?
नाही नाही, तसं काय मी बी करत असतो त्यासनी फोन, ती मला करत असते. ते आपलं म्हणजे कसं समंजसपणानं सगळं आपलं सगळ्या गोष्टी जुळून आल्या.
कुणाला अपेक्षित नसणारा पायरा आणि हे एवढं मोठं यश.
नाही नाही, अपेक्षित नसणं म्हणण्यापेक्षा की बैलगाडी क्षेत्रातलं एक चाणाक्ष जर व्यक्तिमत्व जर म्हणलं तर जावेद भैया तांबे. कारण ज्यावेळेस मला म्हणले, मी जेवत बसलो, तुम्हाला कॉल आला दुपारी, असं असं गाडी पळवूया आपण. मी म्हणलं चालतंय, 7ला नको 9ला पळवूया. मग ज्यावेळेस पायरा आमचा ठरला त्यावेळेसच आम्हाला माहिती होतं गाडी कुणीकडनं जरी लागली तरी गाडी पळणारच आहे. या जय पराजय त्या पुढच्या गोष्टी राहिल्या.
तर चांगली पळल हे तुम्हाला खात्री होते. ड्रायव्हर कोण होतं गाडी?
हो, दिलीप नाना. ह्याच्या अगोदर आम्ही भाग्यनगरला एक नंबर ह्या दोन्ही वेळेस केला होता कडनं, तिन्ही फेरं कडनं एक नंबर पळून एक नंबर केला होता.
बरं. दिलीप ड्रायव्हर ज्येष्ठ ड्रायव्हर आणि कितीतरी असे हिंद केसरी मैदान गाजवलेले ड्रायव्हर, अनुभवी ड्रायव्हर आणि बैलही अनुभवी, त्यामुळे हे यश भेटलं.
हो हो हो, दिलीप नानांचं काय ते काय माणसाला बोलण्याच्या पलीकडलं म्हणजे काय विषयच नाही.
आपलं वय नाही तेवढा त्यांचा अनुभव आहे.
अनुभव अनुभव आहे. आम्ही बघतोय तेव्हापासून ती बैलगाड्या पळवतात.
मग ते मोठं यश म्हणजे आपण त्यांचं म्हणायचं.
नाही नाही, जॉकीनं गाडी आणल्याशिवाय तरी गाडी आहे का? नुसती बैल पळून तरी चालतं का? जिथं कुठं काय करायचं ते आपलं त्यांच्या डोक्यानं केलं, त्यामुळे एवढं घवघवीत आपलं यश आम्हाला मिळालं.
बर. आता मी प्रश्न विचारत असतो, यश मोठं भेटतं, हे यश कोणाला समर्पित करताय? मी प्रत्येक मुलाखतीत विचारतो, सांगा यश कोणाला हे समर्पित?
हे यश माझा पहिला एक सर्जा म्हणून बैल पळत होता बंदीत, आणि या बंदीच्या काळामुळं अक्षरशः बैल जाग्यावर बांधून राहिला आणि बैल पुन्हा मग हाताच्या बाहेर गेला.
हां.
पण त्यावेळेस पण टॉपच्याच बैलात बैल आपला पळत होता. ज्यावेळेस पहिला बंदीनंतरचं मैदान झालं पुसेगावचं, त्यात आपली गाडी कोळीमामाचा राजा म्हणून एक बैल होता, आमच्या गावातलीच गाडी, कडनं पळून आमची गाडी राहिली होती तर 450-500 गाड्यात. म्हणजे त्याला समर्पित आहे आमचं यश.
त्याच बैलाचा आशीर्वाद आणि भेटलं.
त्याचाच आशीर्वाद.
पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
वाघेरीकरांचा सर्जा आणि मी नितीन भोसले वाघेरीकर, हर्षराज भोसले वाघेरीकरांचा सर्जा.
हां. बरं. बरं, तुम्हीच नियोजन बघता पायऱ्याचं.
हो, मी नियोजन करतो. मी असतो, आमचा विजय पाटोळे असतो, विकार ड्रायव्हर, पुन्हा सोमा भोसले आमचा ड्रायव्हर.
बरं. उजवीनं का डावीनं पळतं?
दोन्ही साईड पळतो, ते आतून पळतो, जरा बुजार आहे तो, त्यामुळे तो आतूनच पळवतो त्याला आम्ही.
हां. कुठली खरेदी आहे ती तरी सांगा.
हा लोटवाडीत आणलाय बैल, ती आटपाडी तालुका, तिकडं खाली म्हणजे गयात आणलेला होता बैल मी, पण त्याला दम जरा म्हणजे वटायला जरा त्रास दिला त्यानं.
कुठं आली लोटवाडी?
कमीत कमी एक वर्ष आपण असा सांभाळा न झोपता. आणि नंतर पुन्हा आजारी पडला, पुन्हा दुखणं. गेल्या वर्षी मी 9 ऑक्टोबरला पहिली बिनजोड माझी करवडी फाटीवर, आणि तिथनं गेल्या वर्षी तरी बी मी 9 फायनल केली बैल पहिल्याच वर्षी मैदानात आणून. म्हणजे पळाला कडक आहे तो.